मित्रांनो, टी आर टी आय बार्टी सारथी महाज्योती अंतर्गत Competitive Exam Pre Training Scheme Schedule twenty twenty four म्हणजेच स्पर्धा_परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजना दोन हजार चोवीसची जी परीक्षा होणार आहे याचं शेड्यूल हे आलेलं आहे. मित्रांनो, तीस एकतीस जुलै आणि एक ऑगस्ट या रोजी विविध परीक्षा परीक्षांचं वेळापत्रक हे आलेलं आहे. परंतु मित्रांनो, या ठिकाणी ॲडमिट कार्डची लिंक आणखी देखील अवेलेबल करून देण्यात आलेली नाही आहे. मित्रांनो, ही लिंक पंचवीस तारखेलाच सकाळी अकरा वाजता अवेलेबल होणार होती, त्यानंतर परत सहा वाजता अवेलेबल होईल असं नोटिफिकेशन आलं. मित्रांनो, तेच नोटिफिकेशन आता आता देखील आहे. मग नंतर ही लिंक कधी अवेलेबल होईल, कारण जे आपल्याला सेंटर येणार आहे ते सेंटर आपल्याला सेंटर आल्यानंतर त्याचं नियोजन करणं खूप गरजेचं असतं. ओके, आता यामध्ये बघा, सर्वप्रथम जी टी आर टी आयची वेबसाईट आहे यावर तुम्हाला असं नोटिफिकेशन दिसेल. Okay, Competitive Exam Pre Training Scheme twenty twenty four twenty five C E T admit cards will be made available from twenty fifth July twenty twenty four. Okay, परंतु मित्रांनो, अद्यापपर्यंत कोणतीही लिंक या ठिकाणी अवेलेबल झाली नाही आहे. ॲडमिट कार्डची लिंक ही अवेलेबल झाली नाही आहे, ती अवेलेबल होणं गरजेचं होतं. आता यानंतर बघा, बार्टीची जी वेबसाईट आहे, बार्टी वेबसाईटवर फक्त ॲडमिट कार्ड इन्स्ट्रक्शनचं जे काही शेड्यूल आहे तेच आपल्याला या ठिकाणी दिस बघायला भेटतं. इम्पॉर्टंट लिंक्समध्ये देखील कोणतीही लिंक या ठिकाणी अवेलेबल झालेली नाही आहे. ओके, आता यानंतर जे सारथीचं पोर्टल आहे, सारथीच्या पोर्टलवर देखील अनाऊन्समेंटमध्ये Sarthi Common Entrance Test twenty twenty four यावर जर क्लिक केलं तर आपल्याला त्या ठिकाणी देखील फक्त शेड्यूल अवेलेबल आहे, लिंक कोणतीच अवेलेबल करून दिलेली नाही आहे. यानंतर महाज्योतीवर देखील या ठिकाणी कोणतीच लिंक या ठिकाणी ॲडमिट कार्डची अवेलेबल नाही. मित्रांनो, आतापर्यंत लिंक येणं गरजेचं होतं. मित्रांनो, जशी लिंक येईल जास्तीत जास्त आजपर्यंत ते तुम्हाला लिंक अवेलेबल करून देऊ शकतात. जशी लिंक येईल तसे लिंक मी तुम्हाला, आपला एक व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्यावर जाऊन तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. मी त्यावर लवकरच आलेली लिंक ही त्याचा लिंकचं अपडेट देईल. तसेच मित्रांनो, आप या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक ही मिळून जाणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येईल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.